विधानसभा निवडणूक 2024 आचारसंहितेच्या अनुषंगाने निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांची अवैध मद्यविक्री करणाऱ्या ढाब्यावर कारवाई. दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांनी विधानसभा निवडणूक 2024 आचारसंहितेच्या अनुषंगाने अवैध मद्य विक्री करणाऱ्या ढाब्यांवर कारवाई केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूरचे निरीक्षक श्री अनुपकुमार देशमाने यांनी दिली. सदर कारवाईमध्ये 2210 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून विनापरवाना अवैध मद्य पिण्यास जागा उपलब्ध करून देणाऱ्या धाबा मालक साहिल सुनील टाक, वय 23 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर व मद्यसेवन करणाऱ्या संतोष दादाभाऊ कांदळकर, वय 28 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, अनिल विठ्ठल सातपुते, वय 40 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, कैलास देवराम कुटे, वय 54 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, संकेत रामदास ससे, वय 24 वर्ष, राहणार ससेवाडी जेऊर, जिल्हा अहिल्यानगर, तेजस बाळासाहेब सोनवणे, वय 22 वर्ष, राहणार वेल्हाळे, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, आदित्य अरुण काळे, वय 23 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, कैलास गणपत कुरे, वय 46 वर्ष, राहणार गुंजाळवाडी, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, लक्ष्मण वसंतराव जोशी, वय 52 वर्ष, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, ओमकार सुनील काळे, वय 24 वर्ष, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हे पुणे अशा एकूण 10 आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 कलम 68 व 84 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरील कारवाई श्री सागर धोमकर, विभागीय उपआयुक्त, पुणे विभाग, पुणे, श्री प्रमोद सोनवणे, अधीक्षक अहिल्यानगर, श्री प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनुपकुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर, दुय्यम निरीक्षक श्री गोकुळ नायकोडी, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जी. जी. ठुबे, जवान सर्वश्री तौशिफ शेख, उद्धव काळे, ओमकार पालवे, महिला जवान रत्नमाला काळापहाड तसेच जवान निवाहन चालक श्री निहाल शेख यांनी सहभाग घेतला आहे. अवैध हातभट्टी, गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी व अवैध ढाबे यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याची माहिती श्री अनुपकुमार देशमाने, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांनी दिली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.